हाय, नमस्कार. vidya Ranpise चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? मी पण बरी आहे. खूप दिवस झालं म्हणलं व्हिडिओच नाही काढला, चला आज काढावं म्हणलं. आणि बघा आता 5 वाजलेत आमच्याकडं, म्हणजे सगळीकडेच वाजले, 5 वाजले. तर किती खिडकीतून ऊन आले बघा पूर्ण इथं बेडवर ऊन माझ्या तोंडावर. म्हणलं चला एक व्हिडिओ तरी काढा, सगळ्यांना शेअर करा ही गोष्ट. बघा म्हणतात लोक घरात ऊन आलेलं चांगलं असतं, तर खरंच चांगलं असतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ पण काही कारणामुळं नाही काढला, लय असतात 12 भानगडी कारण, पण असं मी आता सोशल मीडियावर नाही सांगू शकत, त्याच्यामुळे व्हिडिओ काही मनच होत नव्हतं, कसल्या गोष्टीची इच्छाच होत नव्हती, तर काही व्हिडिओच काढले नाही मी. आज तरी काढावा. धुलीवंदन आहे, पोरं मस्त धुलीवंदन सकाळी 6 वाजल्यापासून उठून गेलते, तर आता म्हणजे 12ला आले आणि आले मग आंघोळ्या वगैरे केले, जेवले, झोपले. तर आत्ता 4:30 4:45ला दोघं उठले. मोठा नाही झोपला कारण मोठा नव्हता पण गेला खेळायला, हे बारके दोघं गेले. ते एवढे तर बघा बसले आदित्य दिसतात, नाही दिसत. म्हटलं मम्मी भूक लागली तर मॅगी आणते मी महिन्याची, म्हणजे किराण्यामध्ये संपली, 2-3च पाकिट आणले होते महिन्यात. तर त्याला त्यांनी मॅगी आणली, भूक लागली म्हणून मॅगी बनवते त्याला. आणि म्हणजे सुट्टे नसतात पैसे म्हणून मला परत आणायला 5 रुपये कसे तरी वाटते. मन्या खूप पुढे घेऊन आला, मॅगी बनवते त्याला. आधी त्याला मॅगी शिजायला लावली, तुकडे नको करू म्हणलं, अशी लांब लांब पाहिजे. त्याला पातळ पाहिजे थोडी. त्याच्यात थोडंसं पुरण आहे कालचं उरलेलं, 2-3 पोळ्या करते, लय गोड झाली पुरण, खाते मी. आदित्यची मॅगी रेडी झाली, खायला लागले आदित्य. धुलिवंदनच्या मुलांना बाहेरचं खायची इच्छा झाली, तर आम्ही चालले पार्सल आणायला बाहेर. मी आरोही, तिचे पप्पा पण एक पुढे गेले, व्हिडिओमध्ये नाही येत ते, आणि दोघी मागणं करतो.
हॉटेलमधनं पार्सल. हॉटेलमध्ये व्हिडिओ काढायचाच विसरली. शिवा मंचुरियन भजे खाती. मी तिथं व्हिडिओ विसरलो काढायची. घेतला मी पार्सल. हॉटेलमध्ये मी व्हिडिओ काढायचीच विसरले. शिवा मंचुरियन भजे खाती. चाललो घरी. काय दुसरं काय घ्यायचं नव्हतं, फक्त पार्सल घेतलं, निघालो.
दया से मेरी बात करवाई, दया से विस्तार से सब बात हुई, तो अभी सारे गिले शिकवे दूर हो गए। वाह, आइए बाबू जी, चाय नाश्ता करते हैं। अरे टप्पू आ गया बाबा, आ गया। जलेबी फाफड़ा का साथ देने के लिए गर्मा गर्म मसालेदार रजवाड़ी चाय तैयार है।
थांबून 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 बघायचं.